श्रीराम समर्थ. मी प्राध्यापक डॉक्टर संजय प्रभाकरराव हर्षे, वय सदुसष्ट वर्ष. मी Vithobaji Amle B Ed college, Brahmapuri, जिल्हा चंद्रपूर, महाराष्ट्र येथे पस्तीस वर्ष प्राध्यापक व प्राचार्य म्हणून कार्य केले. माझे शिक्षण एम कॉम, एम ए अर्थशास्त्र, एम ए समाजशास्त्र, M Ed, P H D in शिक्षण, Ayurveda Ratna, diploma in naturopathy, diploma in naturopathy and yoga science. मी आयुर्वेदिक व नॅचरोपॅथी डॉक्टर पण आहे व एक समाजसेवक पण आहे. सर्व निःशुल्क सेवा करीत असतो. मी दोन हजार सोळामध्ये निवृत्त झालो. तसं मी फार लहान माणूस आहे. मला विद्यार्थी म्हणून मरायचे आहे, म्हणजे मी मरेपर्यंत शिकत राहण्याची ठरविलेले आहे. तीन वर्षापूर्वी कॉलेज जॉईन केली कॉलेज जॉईन केले व डी एन वायचा कोर्स पूर्ण केला. लगेच वास्तुविशारदकरिता ऑनलाईन प्रवेश घेतला. तर तो कुठे? ज्योतिष वास्तुविशारद श्री उमेश रमेश कुलकर्णी, पुणे यांच्याकडे. पण हा पत्ता कसा लागला? तर एक दिवस माझ्या व्हॉट्सअपवर एका ग्रुपवर एक फोटो आला. तो होता वास्तुविशारद पदवी समारंभाचा होता. त्यात त्या प्रमाणपत्रावर एक फोन नंबर बारीक अक्षरात दिसला, म्हणून मी फोन करून बघितले तर तो मान्य गुरुजींचाच निघाला. त्यांच्याशी दहा मिनटं बोललो व त्यांच्या बोलण्यावरून लगेच मनात दृढनिश्चय केला की आपल्याला हा कोर्स करायचा आहे. कारण थोडीफार माहिती होती व वास्तुशास्त्र शिकण्याची आवड होती. पण मी मा <clears throat> मान्य गुरुजींना आधीच सांगितले की मला मोबाईल जमत नाही व काहीच त्यावर करता येत नाही. ते म्हणाले की तुम्ही फक्त प्रवेश घ्या, सर्व काही येऊन जाईल. संस्कृत पण येत नव्हते. हा कोर्स ऑनलाईन असल्यामुळे असे वाटले की जमते की नाही, कारण या आधी कधीच ऑनलाईन मी काम केले नव्हते. मनात भीती होती, पण परमेश्वराच्या आशीर्वादाने प्रेरणा मिळाली व जिद्दीने मी हा कोर्स जॉईन केला. पाच दिवस मोफत होते, पण मी पुणेवरून मुंबईला बसने प्रवास करीत होतो. पहिल्या दिवशी जॉईन होता आले नाही, कारण मला मोबाईलचे काही समजत नव्हते. दुसऱ्या दिवशी मी आमचे साडभाऊ यांच्या घरी जाऊन त्यांना विचारून वर्ग जॉईन केला. कसा करायचा त्यांना पुन्हा विचारले व नंतर घरीच तीन दिवस मोफत वर्ग केला व शेवटच्या दिवशी फी भरून प्रवेश घेतला. मी बावीस मार्चपासून एकही वर्ग बुडवला नाही. माझे काम ऑल इंडिया फिरायचे आहे, पण मी अख्खा दीड ते दोन महिने कुठेच गेलो नाही व सर्व वर्ग केले. अडचण झाली मोबाईलची, पण ती दुसऱ्याकडून दूर होत गेली. असे करता करता हा कोर्स केव्हा संपला कळलेच नाही. मित्र हो, मान्य गुरुजींचे आभार कितीही मानले तरी कमीच. एक मोठा भाऊ म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की आपल्या अडचणी व समस्या बाजूला ठेवा व ईश्वराला प्रार्थना करून साक्षात देव आपणास गुरुच्या रूपात भेटले असे समजून प्रवेश घ्या. यश निश्चित मिळेल, त्याची चिंता करू नका, ते मिळणारच आहे.
मान्य गुरुजी वास्तूचे प्रगाढ पंडित आहेत. त्यांचे ज्ञान अफाट आहे. महाराष्ट्रात तरी त्यांची बरोबरी कोणी करत असेल असं मला वाटत नाही. माझा अनुभव मी तुम्हाला कथन केला. हिंमत हारू नका मित्रांनो, व आर्थिक अडचण असेल तर ती आपोआप दूर होऊन जाईल. विश्वास ठेवा मान्य गुरुजींवर. त्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत तुम्हाला पण नक्की मिळणार. धन्यवाद गुरुजी. माझा mobile number nine four two three double one six three two seven हा आहे. Nine four two three double one six three two seven हा आहे. श्रीराम समर्थ.